उमराणे येथे चोरांचा सुळसुळाट, पिकअप चोरी करण्याचा प्रयत्न फसला, एक चोर ग्रामस्थांच्या ताब्यात तर बाकीचे चोरटे फरार. रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास उमराणे येथील पिकअप गाडी चोरीच्या प्रयत्नात असताना नागरिकांच्या जागरूकतेमुळे गाडी चोरीचा प्रयत्न फसलाच, मात्र 5 जणांच्या 3 स्टार चोरांच्या टोळीतील एका साथीदाराला पकडण्यात उमराणेकरांना यश आले असून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. परिसरातील 8 ते 10 गावांचे दळणवळणाचे केंद्रबिंदू तसेच कांद्याची भव्य बाजारपेठ असल्याने उमराणे येथे मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. परिणामी गेल्या अनेक दिवसांपासून येथे वारंवार छोट्या छोट्या चोऱ्यांचे सत्र सुरूच होते. त्याच अनुषंगाने काल मंगळवार दिनांक 2 रोजी रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास गावातील गजानन कॉलनीत वास्तव्यास असलेल्या कल्याण रामकरण शर्मा यांच्या मालकीची पिकअप चोरीचा प्रयत्न चोरट्यांनी केला असता गाडीचे लॉक तोडत असताना कुणीतरी आले असल्याची भणक लागताच सदर चोरट्यांनी तेथून पळ काढला. त्यावेळी वेगवेगळ्या दिशेने पळालेल्या चोरट्यांपैकी एक चोर हायवेजवळील कन्हैया ड्रीप एजन्सीजवळ लपून बसला असल्याचे चिंचवे येथील स्वप्नील शिंदे यांना संशय आल्याने त्यांनी गावातील नागरिक विजय देवरे यांना सदर माहिती कळविली. त्याचबरोबर विजय देवरे यांनी अन्य नागरिकांना बरोबर घेत लपून बसलेल्या फुलसिंग चिमा ठाकूर, पळसनेर, मध्य प्रदेश या संशयित चोरट्यास पकडले. यावेळी गावकऱ्यांनी त्याला चोप दिला असता आमची 5 ते 6 जणांची टोळी असून प्रत्येकाच्या मानेवर 3 स्टारचे टॅटू आहे. आमच्या टोळीचा मुख्य सूत्रधार पक्या असून आम्ही 5 जण चोरी करण्यासाठी आलो होतो. चोरी केलेल्या वस्तू आम्ही गावाकडे जाऊन विकत असल्याची कबुलीही यावेळी त्यांनी दिली. येथे दर शनिवारी भरत असलेल्या आठवडी बाजारातूनही यापूर्वी 5 मोटरसायकली चोरून सेंधवा येथील भंगार बाजारामध्ये विकल्याचे त्याने यावेळी सांगितले. याआधी मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्या असून देवळा पोलिसांच्या कार्यतत्परतेवर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. उमराणेसह परिसरात चोरीचे प्रमाण वाढले असून मात्र पोलिसांकडून वेळेत कुठलेही सहकार्य लाभत नसल्याचे ग्रामस्थांनी म्हटले असून नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सदर घटनेची देवळा पोलिसांना माहिती दिली असता सदर संशयित चोर फुलसिंग ठाकूर याला ताब्यात घेतले असून प्रभारी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, योगेश जामदार, समाधान खुरसणे, नितीन बारहते आदी जण पुढील तपास करत आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
कितने में बेचा था?
ये भंगार में बेच दिया वो।
कितने में बेचा था?
ये 8,000 में दो बेच दिया।
दो गाड़ी 8,000 में बेच दी।
मोटरसाइकिल और पिकअप कितना चोरी किया है?
पिकअप नहीं
अभी आज पिकअप लेके जाने का था क्या?
हाँ।
हाँ, ऐका हो तुम्ही. आज पिकअप लेके जाने वाले थे. आता पुढे जर पुढे काय कारवाई करणार साहेब तुम्ही?
त्याला चौकशी करू ना आपण, काय नेमकं काय
नाही, चौकशी करणार तुम्ही काय करणार? तिथून घेऊन जाणार आणि देवळाला जाऊन संध्याकाळी किंवा उद्या सोडून देणार. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यांनी कमीत कमी उमराण्यामध्ये 6 महिन्यात 2 करोड रुपयाच्या चोऱ्या केलेल्या. किती? 2 करोड रुपयाच्या.
आपल्या चार गाड्या सोडले.
या महिन्यामध्ये त्यांनी 4 मोटरसायकल बता रहे साहब को बता, तेरे को छोड़ देंगे. बताओ क्या क्या है?
शनिवार के दिन आया था वो, चार पाँच पाँच लेके गए थे, चार नहीं पाँच।
पाच.
शनिवार मैंने आया था, पाँच लेके गए।
चार.
हाँ, और तुम्हारा मेन टोली का मुख्य प्रमुख कौन है?
मुखिया।
मुखिया नहीं, मुख्य प्रमुख कौन है चोरी का टोली?
वरती आहे ना.
और क्या है? और क्या है?
साहेब, तुम्हीच विचारा सगळं खरं खरं काय आहे, आम्ही बोलण्यापेक्षा तुमच्या.
सही सही बताने का
प्रोसीजर पाहिजे फक्त ते.
समझ में आएगा सही? सही बताने का सब.
हाँ, सही बात.
सब गाड़ी किधर लेके गए?
शनिवार के दिन लेके गए थे.
किधर लेके गए गाड़ी?
गाँव के.
गाँव गाँव किधर तुम्हारा?
पलास में.
हाँ?
पलास में.
पलासने कौन सा जिला आता है?
महाराष्ट्र में.
नहीं, प्लासनेर ये इसमें आता है सर, प्लासनेर इसमें अपने धार में आता है. धार में आता है प्लासनेर.
MP
border आहे ते.
हेलो.
पलास.
ठीक है. हाँ?
आधार कार्ड होती, आधार कार्ड होती.
ठाकुर.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
फुलसिंग ठाकुर.
कुठलं गाव, कुठलं आहे?
पलासनर.
कोणत्या जिल्ह्यामध्ये आलं?
MP.
MP.
किती जण होते तुम्ही चोरी करायला?
तीन.
थांबा थांबा.
तीन जण होते. काय काय चोरी केली?
तो रात में तो कुछ नहीं हुई.
रात्री किती वाजता आले तुम्ही उमराण्यामध्ये?
2 वाजता.
2 वाजता. काय केलं पहिले इथे येऊन काय केलं?
मेरे को वहाँ पे बैठा दिया था.
हाँ.
वो दोनों आया था.
किधर बैठा दिया था?
वो ये कांदा की शर्ट के पास.
उधर क्यों बैठा तेरे को?
क्या मालूम, वहाँ पे बैठा दिया.
हाँ.
यहाँ पे रहना.
हाँ.
चाबी आप दिया गाड़ी को, यहाँ रहना तो.
कोणची गाडी?
तो गाड़ी का चाबी था. तो वो चाबी दे दिया, मैं यहाँ पे रुकना, मारेगा. तो वो गाँव में गया वो.
किधर चोरी किया तुमने रात को?
रात को किधर नहीं.
इधर चोरी नहीं किया ये?
वो भाग रहे थे ना.
हाँ.
तो वो चोरी करा था, मैंने नहीं, मैंने वहाँ बैठा था ना, वहाँ रहता है.
तो वो किधर भाग गए?
वो क्या मालूम.
गाड़ी क्यों, किसकी गाड़ी तोड़ी तुमने?
मेरे को नहीं पता वो, मैं तो गया नहीं, गाड़ी तुमने नहीं गया, वो दो गया था ना, वो आकाश मेन मेन है वो.
क्या है तेरी चोरी करने की वजह क्या है? क्यों चोरी करता है तू?
नहीं. नहीं, चोरी करने नहीं गया मैंने.
तो काय के लिए आया था इधर?
तो इसके साथ आया था वो.
तो वो चोर ही थे ना?
हाँ.
तो उसके साथ में तुम मिला तो तुम भी चोर हो गया?
हाँ.
फिर?
इसके साथ आ गया था.
कितने दिन से चोरी करते हैं तुम लोग?
मैं तो पहली बार आया था.
पहली बार आया? वो भी पकड़ा गया?
हाँ.
और वो लोग?
भाग गए.
वो भी वही तेरे गांव के थे सर?
हाँ.
उनको फोन लगा के बोला नहीं इधर.
उचले ना रात्र 1 वाजे बोला.
सांगितले कुठे कुठे तुला सोडते ते.
सच्ची में बोल रहे थे, ये लोग मारेंगे बहुत तेरे को. किधर किधर से चोरी किया है, कहाँ चोरी किया है, वो बोल.
नहीं, मैं तो पहली बार आया था भैया.
नाव सांगा तुमचं.
विजय बुधादेवरे.
काय झालं रात्री? हा काय प्रसंग झाला? कशा पद्धतीने हे लोक तिथं पोहोचले?
हा रात्री श्रीराम बंगल्यांमध्ये होता. दोन संजय गायकवाडच्या घराजवळ होते आणि दोन याच्याकडे होते. हे पाच जण आहे.
एकूण पाच जण.
एकूण पाच जण आहे.
तुम्हाला कसं कळलं की हे लोक इथे आलेले आहेत?
आकाश शिंदे रात्री 1 वाजता गाडी लोड करून आला. आपल्याकडे व्यापारी चिंचव्याचा.
अच्छा अच्छा.
आपला स्वप्नील शिंदे.
स्वप्नील सिंग.
स्वप्नील शिंदे तो सोडायला आला. एक वाजता त्यांनी सोडलं. हे त्याला नेमकं आमचं तो व्यापारी आकाशवरती चालला आणि ते परसवालीमध्ये दिसले त्याला. मग त्यांनी मला सांगितलं, काका काका उठा म्हणे, दोन चोर आहे. मग ते दोघांकडे गेलो मी, बाकीचे माझ्या बाजूला आजूबाजूला सगळ्यांना फोन केले, ते उठवले. नंतर त्यांना पकडायला गेलो. हा इकडे कन्या ड्रीपमध्ये सापडला आणि ते दोघं जंगलातून पळून गेले.
किती वाजेची घटना आहे रात्री?
1 वाजून 15 मिनिटांनी.
मग रात्री याला इथं आणून बंद करून ठेवलं?
नाही नाही, आपल्या घरीच येतो आम्ही, सगळं फिरतोय.
तिथंच ठेवलेलं?
हो, तिथं म्हणजे गाडीत फिरतोय आम्ही, झोपलोच नाही अजून, त्याला फिरून राहील.
आता आणलं का इथं मग?
आता इला.
बाकी गावामध्ये काही चोऱ्या वगैरे झालेल्या आहे का?
याची गाडीचा लॉक तोडला आहे. कल्याण महाराज गाडीचा लॉक तोडला आहे, ती गाडी घेऊन जातो.
कोणती गाडी होती?
Mahindra pickup.
Pickup.
Mahindra pickup.
नाव सांगा तुमचं.
कल्याण रामकरण शर्मा, महादेव केटरर्स म्हणून आचार्य आहे मी ते.
कसं लक्षात आलं तुमची गाडी चोरून?
मी आता यांनी धरेल होतं, मग ते फोन आला मला की कल्याण महाराज तुमच्या घरी चोरी केलेली, ते माणसे धरून गेलेले आहे म्हणलं. मग मी त्यांनाकडे गेलं, परत आला तर मग दार उघडं होतं माझ्या पिकअपचं. मग पाहिलं तर पूर्ण लॉक तोडलेले आहे पिकअपचं.
म्हणजे त्यावेळेस तिथं होते का?
नव्हतं, नाही. मी आता सकाळ ना गोष्टी येते.
आज सकाळी पाहायला गेला.
मी सकाळी गेला तर दार उघडे होतं आणि मी रात्री नाश्ती करून आला 11, 11:30 वाजता, तर मी डायरेक्ट झोपून गेलो, पाहिलंच नाही काही.
कितने दिन से अभी और कितना माल हड़प लिया है?
10 दिवस अगोदर घर मोडलं होतं माझं, कपाट पूर्ण मोडून टाकले. 7,000 रुपये, 7,000 रुपये पडलं होतं.
हप्त्यातून फक्त दोनच
10चे आणि 20चे बंडल पडेल होतं.
फुले ठाकूर कोण आहे? थांबा. ए, फुले.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.